धुमोडी गावात महिला, युवक, गावकरी यांनी केली पूर्णपणे दारूबंदी. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील धुमोडी या गावात आदर्श महिला बचत गट, सर्व गावकरी, जिल्हा परिषद शाळे विद्यार्थी वर्ग, गावातील पुढारी तसेच त्र्यंबकेश्वर पोलीस स्टेशनचे आंबोली बीट पोलीस अंमलदार श्रीयुत घायवट या सर्वांनी मिळून गावातील दारूबंदी मोहीम राबवली. गावात दारू विक्री करणाऱ्यांचे धाबे दणाणले असून त्यांचा मुद्देमाल जप्त करून पोलीस अंमलदार यांच्या स्वाधीन केले. धुमोडी गावातील महिला, युवक, बचत गट अध्यक्ष, सचिव यांनी पूर्णपणे दारूबंदी करण्याचे आदेश दिले. दारूबंदी या चांगल्या कामाला गावातील युवकांनी पाठिंबा देत सहकार्य केल्याने अभिनंदनाला पात्र ठरले आहे. यावेळी धुमोडी गावातील बचत गट महिला अध्यक्षा सौ जयश्री आहेर, सौ मीरा आहेर, सौ अनिता खोटरे, सौ कुशाबाई चहारे, सौ रखमाबाई आहेर, सौ आनंदीबाई खोटरे, सौ अहिल्याबाई आहेर, सौ लताबाई खोटरे, सौ भारती आहेर, सौ ताराबाई आहेर, सौ सीताबाई आहेर, सौ कुसुम आहेर, सौ लंका भिवसेन, सौ नंदा ज्ञानेश्वर आहेर, सौ मीराबाई रावजी आहेर, सौ मनीबाई आहेर, सौ मुक्ताबाई खोटरे, सौ आनंदीबाई आहेर, सौ मंजुळाबाई आहेर, सौ हौसाबाई चहारे, सौ भागाबाई आहेरे, सौ मंजुळा भोये यांच्यासह गावातील तरुण लकी पांडुरंग आहेर, अजय सोमनाथ पालवे, प्रकाश मुकुंदा आहेर, नाना जनार्दन आहेर, अशोक भावराम आहेर, पांडुरंग सखाराम आहेर, तुषार लक्ष्मण खोटरे, मोहन गंगाधर आहेर, मधुकर काशीराम आहेर, सुनील खोटरे, ललित आहेर, धीरज भोये, जयराम चहारे, हिरामण चहारे, विजय पालवे यांच्यासह सरपंच तात्या चिंतामण आहेर, उपसरपंच, धुमोडी गावातील ग्रामस्थ यांनी पोलीस अधिकारी यांचे आभार मानले. श्री तात्या चिंतामण आहेर, उपसरपंच सौ नंदा विजय आहेर, माजी सरपंच श्री पांडुरंग सोनू आहेर आदी उपस्थित होते. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी रामदास जाधव, त्र्यंबकेश्वर.